आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आठ मार्चला आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीला सर्वच जण अतिशय मनोभावे भगवान शंकरांची उपासना करतात, सेवा करतात, पूजा करतात. तर बघा, महाशिवरात्रीला आपल्याला काही सेवा कराव्या लागतात. तर या सेवा करण्यासाठी आपल्याला काही वस्तूंची आवश्यकता असते आणि जर काही वस्तू आपण या घरामध्ये आणल्या तर नक्कीच त्याचा आपल्याला खूप चांगला उपयोग शिवपूजनामध्ये होतो आणि आपल्याला खूप चांगल्या प्रकारे शिवपूजन हे करता येते. तर बघा, पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे शिवपिंड. तुमच्याकडे जर कुठल्याच प्रकारची शिवपिंड, शिवलिंग नसेल तर तुम्ही या महाशिवरात्रीच्या आधी हे शिवलिंग किंवा शिवपिंड आणून ठेवा. ही शिवपिंड तुम्ही पितळेची घेऊ शकता किंवा पारद शिवलिंग घेऊ शकता किंवा मग दगडी शिवलिंग आणू शकता किंवा मग चांदीचं शिवलिंग तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर जे अभिषेक पात्र किंवा गळती पात्र ज्याला म्हणतात ते देखील आपल्याला महाशिवरात्रीच्या आधी आणून ठेवायचं आहे. म्हणजे महाशिवरात्री दिवशी आपल्याला शिवपिंडीवरती जो जलाभिषेक असतो तो सतत सुरू ठेवता येतो आणि आपल्याला जे काही मंत्र म्हणावे लागतात ते आपण म्हणू शकतो. म्हणजे आपलं काम खूप सोपं होतो आणि सतत शिवलिंगावरती जलधारा किंवा पाण्याचे थेंब हे पडत राहतात. त्यामुळे असं अभिषेक पात्र आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही रुद्राभिषेक करत असाल तर त्यावेळी तुम्हाला या अभिषेक पात्राचा खूप उपयोग होतो. त्यामुळे महाशिवरात्रीच्या आधी अवश्य तुम्ही अशा प्रकारे हे गळती पात्र किंवा अभिषेक पात्र आणून ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला सोमवारी देखील पूजनासाठी याचा उपयोग होऊ शकतो. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे चांदीचे बेलपत्र. अशा प्रकारे चांदीचे बेलपत्र ज्यावरती ओम नमः शिवाय असे लिहिलेले आहे असे बेलपत्र अवश्य तुम्ही घेऊन या आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हे बेलपत्र शिवपिंडीवरती ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे एखाद्या वेळेस बेलपत्र नसेल तर फक्त तुम्ही हे चांदीचे बेलपत्र शिवपिंडीवर ठेवले तरी देखील चालते. त्यामुळे असे चांदीचे बेलपत्र अवश्य तुम्ही महाशिवरात्रीच्या आधी किंवा महाशिवरात्री दिवशी तरी करावे आणि ते शिवपिंडीवरती अवश्य ठेवावे.
पुढची वस्तू आहे ती म्हणजे रुद्राक्षाची माळ. एकशे आठ रुद्राक्षांची माळ अवश्य तुम्ही घेऊन या. यामुळे आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप करणे खूप सोपे जाते आणि अखंड नामस्मरण तुम्हाला शिवशंभो शंकराचे करता येते. त्यामुळे रुद्राक्षाची माळ अवश्य आपल्याला घरामध्ये आपल्या आणायची आहे आणि शिवपिंडीचे पूजन करत असताना तुम्ही या रुद्राक्षाच्या माळेचे देखील पूजन करू शकता. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे शिवलीलामृत हा ग्रंथ. शिवलीलामृत हा अतिशय दिव्य ग्रंथ आहे. अवश्य तुम्ही तुमच्या घरामध्ये घेऊन या आणि याचं पठण करत चला. जर हे तुम्हाला पठण करणं जमलं नाही तर याच्यातील अकरावा अध्याय तरी अवश्य तुम्ही वाचत चला आणि महाशिवरात्रीच्या दिवशी देखील आपल्याला अशा प्रकारे शिवलीलामृताचं पठण हे करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे जर शिवलीलामृत हा ग्रंथ नसेल तर तो घेऊन या किंवा श्री शिवलीलामृत कथासार म्हणून देखील एक ग्रंथ मिळतो, तो देखील तुम्ही घेऊन येऊ शकता. हा ग्रंथ आणल्यानंतर तुम्हाला याचे पूजन करायचे आहे आणि पठण करायचे आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे भस्म. अशा प्रकारे पांढरे भस्म आपल्याला पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाते. त्यामुळे असा भस्म अवश्य तुम्ही घरामध्ये आणा. शंभो शंकरांना हा भस्म किंवा विभूती म्हणजेच जी आपण इबीत म्हणतो ते अत्यंत प्रिय आहे. महाशिवरात्री दिवशी आपल्याला अशा प्रकारे हा भस्म आणायचा आहे आणि याची तीन बोटे शिवपिंडीला लावायची आहे. त्याचबरोबर आपल्या स्वतःला देखील लावून घ्यायची आहे आणि घरातील सर्वांना हे भस्म लावायचे आहे. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गंगाजल. गंगाजलाची बॉटल तुम्ही धार्मिक साहित्याच्या दुकानातून अवश्य घेऊन या आणि हे गंगाजल आपल्याला महादेवाला किंवा शिवपिंडीला अभिषेक घालत असताना त्यामध्ये त्या जल जलपात्रामध्ये थोडंसं आपल्याला गंगाजल घ्यायचं आहे आणि अशा या गंगाजलाने पण आपल्याला शिवपिंडीला अभिषेक घालायचा आहे. गंगाजल शिवपूजनामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. याने भगवान शंकर अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्यावरती त्यांचा कृपा आशीर्वाद राहतो. आता हे सर्वांनाच माहीत आहे की आपण प्रत्येक पूजा झाल्यानंतर आरती करत असतो, त्यामुळे आरतीसाठी आपल्याला कापूर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा कापूर तुम्ही भीमसेनी वापरला तर खूप उत्तम होईल, पण नसेल तर तुम्ही साधा कापूर तरी आणून ठेवला पाहिजे. आणि अशा प्रकारे कापराने आपल्याला शिवशंभो शंकरांची आरती करायची असते, त्यामुळे अवश्य तुम्ही असा हा कापूर आणून ठेवायचा आहे. पुढची वस्तू आहे ती म्हणजे चंदन. चंदनाचे असे लाकूड किंवा मग चंदनाची पावडर अवश्य तुम्ही आधी घेऊन ठेवा, म्हणजे तुम्हाला महाशिवरात्री दिवशी शिवपूजनामध्ये चंदनाचा वापर करता येईल. कारण चंदन हे शंकरांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला चंदन हे पूजेमध्ये अवश्य वापरायचे आहे. शिवपूजेमध्ये हळद किंवा कुंकू आपल्याला चुकूनही वापरायचं नाही, तर आपल्याला फक्त भस्म आणि चंदनाचा वापर करायचा आहे. पुढची वस्तू आहे ते म्हणजे अत्तर. तुम्ही कुठलंही सुवासिक अत्तर हे घेऊन ठेवा आणि शिवपूजनामध्ये ते आपल्याला वापरायचं आहे. अत्तराचं शिवपूजनामध्ये अत्यंत महत्त्व आहे. अत्तर हे शिवाला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला कुठलंही सुवासिक अत्तर हे घेऊन यायचं आहे आणि शिवपूजनामध्ये ते वापरायचं आहे. आता बघा, जे आपल्याला फळं किंवा फुलं व्हायची असतात त्यामध्ये जे धोत्र्याचं फळ आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. महाशिवरात्री दिवशी जर तुम्ही शिवपिंडीवरती असं धोत्र्याचं फूल जर अर्पण केलं किंवा धोत्र्याचं फळ अर्पण केलं तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. आणि असं जर तुम्हाला हे धोत्र्याचं काटेरी फळ मिळालं तर अवश्य तुम्ही ते तुमच्या शिवपिंडीवरती अर्पण करा. त्याचबरोबर पांढऱ्या फुलांचं देखील अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे शिवपूजनामध्ये आपल्याला पांढरी फुले व्हायची आहेत. पण लक्षात ठेवा, आपल्याला शिवपूजनामध्ये केतकीची फुले वापरायची नाहीत. केतकीची फुले जरी पांढरी असली तरी शिवपूजनामध्ये ती वर्ज्य समजली जातात. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलेलं की जर तुमच्याकडे शिवपिंड नसेल तर तुम्ही शिवपिंडीची देखील स्थापना महाशिवरात्री दिवशी करू शकता. त्यामध्ये जर तुम्हाला पारद शिवलिंगाचे घरामध्ये स्थापना करायची असेल तर अवश्य तुम्ही हे पारद शिवलिंग देखील आणू शकता आणि अशा पद्धतीने पारद शिवलिंग किंवा मग पितळेचे शिवलिंग, दगडी शिवलिंग यांची देखील तुम्ही स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. लक्षात ठेवा, देवघरामध्ये एकच शिवपिंड आपल्याला पूजायची असते, दोन शिवलिंगांची किंवा शिवपिंडीची पूजा आपल्याला करायची नसते. त्याचबरोबर शिवपूजनामध्ये पांढऱ्या वस्त्रांचं देखील अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे एखादे शुभ्र पांढरे असे नवीन वस्त्र तुम्ही घेऊन या, म्हणजे शिवपूजनामध्ये शिवपूजन करताना ती पूजेची मांडणी करताना तुम्हाला ते पांढरे वस्त्र तिथे वापरता येईल. तर या काही वस्तू आहेत ज्या आपल्याला आणायच्या आहेत. यातील जेवढ्या जमतील मिळतील तुम्हाला तेवढ्या तुम्ही अवश्य घेण्याचा प्रयत्न करा, कारण या शिवपूजनामध्ये अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टी आहेत. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना महाशिवरात्रीच्या आधी कोणत्या वस्तू या आपल्याला आणायच्या आहेत हे कळेल आणि नक्कीच त्यांना देखील योग्य प्रकारे शिवपूजन करता येईल आणि शिवपूजनाचे योग्य ते फळ मिळेल आणि त्यांच्याही घरामध्ये सुख समाधान भरभराट येईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.